नमस्कार, आपण आज बघणार आहोत सोळा मे सीता नवमी आहे. सोळा मेला सीता नवमी आहे. तर आपल्याला डिवाइन सीता माला आपल्या जीवनामध्ये आनंद येण्यासाठी, जीवनाच्या आनंदासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली जे काही हृदयातली प्रार्थना आहे, रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, ते करायची आहे. ओके, सोळा मे सीता नवमीचा दिवस आहे. सीता नवमी आहे. सोळा मेला सीताजीचा जन्मदिवस आहे. म्हणजेच त्या दिवशी म्हणजे सोळा मेला त्या दिवशी सीताजींचा पृथ्वीमधून पृथ्वीमधून त्यांनी उत्पत्ती झाली आहे त्यांची. तर हा दिवस खूप पावन आहे, पॉवरफुल आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये डिवाइन आहे. ह्या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे. हा दिवस कपलसाठी खूप महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे. आणि जे काही पती पत्नी असतील किंवा स्पेसिफिक पर्सन असणार तरी पण पती पत्नीसाठी तर हा दिवस खूप पॉवरफुल आहे. जसं की सीताजींच्या काही गोष्टीचं मी इथे वर्णन करणार आहे. जसं की सीताजी खूप जास्त पतिव्रता होत्या, लॉयल होत्या, लव रिस्पेक्ट त्यांच्यामध्ये होतं. तर त्या गोष्टी आपल्या आपल्या पार्टनरमध्ये हवायला हवं आणि आपल्या स्वतःमध्ये सुद्धा. आणि आपण आपल्या मिस्टरांसोबत, आपला जे काही पत्नी असणार त्यांच्यासोबत लॉयल राहायचं आहे. त्यांचं लव रिस्पेक्ट त्यांना द्यायचं आहे, मान सन्मान द्यायचा आहे, कारण ते डिझर्व करतात. आपला लाईफ पार्टनर आहे, जीवनसाथी आहे, म्हणून आपल्याला त्यांच्या त्यांच्यासोबत लॉयल असणं खूप गरजेचं आहे. तर त्याविषयी आपण इथे बघणार आहोत. जसे की सीताजींच्या काही गोष्टींचं वर्णन आहे ते सांगणार आहे. आणि ह्या सीतानवमीच्या दिवशी दोन रिच्युअलसुद्धा आपल्याला करायचे आहे, तर ते सुद्धा आपल्याला करून आपल्या जीवनामध्ये आनंद घेता येईल. तर आणि आपली जे काही लाईफ आहे, आपलं जे काही जीवन आहे ते सीतामाला प्रेयर करून आपण आशीर्वादितसुद्धा करणार आहोत. त्या गोष्टी आपल्याला सोळा मेच्या दिवशी करायच्या आहेत. आपल्या रिलेशनशिपसाठी आपल्याला ब्लेसिंग मा मागायचं आहे. सोळा मेला सकाळी अंघोळ पाणी करून शक्य होत असणार तर दिवसभर सियाराम सियाराम म्हणायचं आहे किंवा जय सियाराम म्हणायचं आहे किंवा राम सियाराम किंवा राम सियाराम, रामजी आणि सियाजी यांचं, सीताजी यांचं नाव घ्यायचंच आहे. सियाराम सियाराम, सीताजीचं नाव एकसाथ घ्यायचं आहे, राम सियाराम, ओके, जय सियाराम असं आपल्याला घ्यायचा आहे. ह्या दोन मी दोन रिच्युअल्स सांगणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे ह्या दिवशी. ह्या दोन नावांमध्ये खूप जास्त शक्ती आहे. जय श्री सियाराम. ओके, सियाराम, रामजी, सियाराम, हे ह्या जे दो दोन गोष्टी मी सांगितल्या त्या दोन गोष्टीमध्ये खूप जास्त ह्या नावांमध्ये शक्ती आहे. ओके, हे दोन नावं खूप पॉवरफुल आहेत, कारण ही डिवाइन नावं आहेत. ओके, हे खूप जास्त उद्या म्हणजे सोळा मेला काम करणार आहे. तर हे खूप जास्त प्रमाणात ब्लेसिंग असतं, सुप्रीम पॉवर्स ब्लेसिंग देत असतात. तर त्यामुळे हे रिच्युअल आपल्याला करायचं आहे. ह्या नावांनी आपल्या हे नाव जेव्हा आपण सियाराम जय सियाराम घेतो तर आपल्या जे काही आपल्या बॉडीतील चक्र आहे त्या चक्रावर सुद्धा काम करायला लागतं. आणि खूप प्युअर इंटेन्शनने केलं तर आपलं चक्रसुद्धा जागृत होत असतात. ओके, आणि कंटिन्यू मनामध्ये जर घेत राहिलं तर थोड्या वेळाने आपल्यातील निगेटिव्हिटी दूर सारून खूप जास्त पॉझिटिव्हिटी आपल्याला फिलिंग येत असते. आणि सीता नवमीच्या दिवशी आपल्याला आराधना केली आणि नवमीच्या दिवशी आराधना केली तर आपल्या अंदर खूप पॉझिटिव्हिटी येत असते. आपले जे काही पास्ट कर्म आहे ते रिलीज होत असतात, कट ऑफ होतात, कर्मापासून रिलीफ मिळत असते. त्या दिवशी खूप जास्त पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या विशेष मॅनिफेस्ट व्हायला मदत होत असते. सीता नवमीच्या दिवशी दोन रिच्युअल आपल्याला करायचे आहेत. सीताजींच्या नावाचं जाप करायचं आहे आणि सीताजींचे बारा नावं आहे, ते बारा नावाचं सुद्धा जाप करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे सीता गायत्री मंत्राचा सुद्धा जाप करायचा आहे. एक दिवा लावायचा आहे. दिवा जाळून म्हणजे दिवा लावून आपल्याला एक शांत जागी बसून आपल्याला एकशे आठ वेळा सीता सीताजींचं जे गायत्री मंत्र आहे त्याचासुद्धा जाप करायचा आहे. किंवा तुम्ही सीताजींच्या नावाचं जे बारा नावं आहे त्याचासुद्धा जाप करू शकता. मा सीताला आपल्या हृदयातील प्रार्थना करायची आहे. जसं बाकी गॉडजवळ आपण आपलं विनंती सांगतो, रिक्वेस्ट करतो, आपल्या हृदयातील आपली विश जे आहे ते सांगत असतो, तर त्या पद्धतीनेच आपल्याला विनंतीसुद्धा करायची आहे. ही खूप शक्तिशाली माता आहे सीताजी. तर आपल्याला सीता माला आपल्याला प्रेयर करायची आहे. सीता माला लक्ष्मीच्या रूपामध्ये मानल्या जाते आणि खूप शक्तिशाली सीतामा आहेत. त्यांच्यामध्ये खूप संयम आणि धैर्य होतं, तर तेच आपल्यामध्ये सुद्धा यायला हवं म्हणून आपल्याला करायचं आहे. आणि आपल्या रिलेशनशिपला आशीर्वादित करायचं यासाठी आपल्याला ही रिच्युअल करायचं आहे. तर आपल्याला विनंती करायची, आपल्या मनातील इच्छा फुलफिल करायच्या आहेत. ओके, तर सोबतच रिलेशनशिपमध्ये त्यांच्या त्यांच्यासारखं कोणी नव्हतं असं म्हणतात. सीतामासारखी प्रतिव्रता कोणी नव्हती, तर त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा बनायचं आहे.
बारा नावाचं जाप करू शकता किंवा लाल पेनाने तुम्ही बारा नावं लिहू शकता आणि त्याखाली तुमची जे काही विश आहे ते रिक्वेस्ट आहे ते लिहू शकता. ओके, खूप सुंदर अक्षरामध्ये शांत दिलाने लिहायचं आहे आणि विनंती करायची आहे आणि बारा नावं लिहून झाल्यानंतर आपल्याला विनंती प्रार्थनासुद्धा लिहायची आहे आणि त्यानंतर त्या पेपरला फोल्ड करायचं आहे आणि जमिनीखाली किंवा एखाद्या गार्डनमध्ये, ज्यांना गार्डनमध्ये जाणं शक्य होत नसणार तर त्यांनी गमल्यामध्ये किंवा कुंडीमध्ये किंवा एखाद्या जमिनीमध्ये झाड असणार तर त्याच्या खालीसुद्धा तुम्ही छोटा गड्डा करून त्याला पुरवू शकता. म्हणजेच काय, त्या छोटा गड्डा करून ती चीट ठेवायची आहे आणि झाकून द्यायचं आणि विश मागायची आहे आणि let go करायचा, विसरून जायचं आहे आणि ब्लेसिंग मागायचं आहे. आपल्या जीवनामध्ये आनंद मागायचा आहे. आपल्याला आनंद मॅनिफेस्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या रिलेशनशिपला ब्लेसिंग मागणं हे खूप गरजेचं आहे. तर आपले जे काही विश असणार ते तुम्ही फुलफिल करू शकता किंवा स्वतःसोबतचं सुद्धा रिलेशनशिप तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. ओके, तर विनंती प्रार्थना लिहायची सुद्धा आहे आणि म्हणायचं सुद्धा आहे. त्यानंतर पेपरला फोल्ड करून गड्डा करून पुरवून द्यायचा आहे आणि आपल्याला let go करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला खूप मिरॅक्युलसली तुम्हाला मिरॅकल्सली नाही का चेंज दिसणार, तुम्हाला चमत्कारी चेंज दिसणार तुम्हाला. तर मी ते बारा नावं सांगणार आहे. एक आहे मैथिली, दुसरं जानकी, तिसरं सीता, चौदा वैदेही, पाचवं जनकात्मजा, पा सहावं आहे कृपा पियुष जलधी, सातवं आहे प्रियार्हा, आठवं आहे रामवल्लभा, नववं आहे सुनयनासुता, दहावं आहे वीर्यशुल्का, अकरावा आहे अयोनी, बारावं आहे रोसो भवा. हे बारा नावं लिहायचं आहे आणि माझी ही ही विनंती आहे, मा सीता माझी ही विनंती ऐका आणि ते रिक्वेस्ट तुम्ही आपल्या हृदयातून म्हणा. तुम्ही सकाळी किंवा रात्रीला हे रिच्युअल करू शकता आणि let go करायचं आहे, आशीर्वाद मागायचे आहे. त्यानंतर दुसरं आहे सीता गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. सीता गायत्री मंत्र आहे ओम जनकाजाये विद्व विद्महे रामप्रियाये धीमहि तन्नो सीता प्रचोदयात. पुन्हा एकदा सांगते, ओम जनकजाये विद्महे रामप्रियाये धीमहि तन्नो सीता प्रचोदयात. परत एकदा सांगते, ओम जनकजाये विद्महे रामप्रियाये धीमहि तन्नो सीता प्रचोदयात. हे सीता गायत्री मंत्र झालं. तुम्ही हे मंत्र एकशे आठ वेळा शांतीने एका जागी बसून म्हणू शकता, जाप करू शकता. सीतामाला विनंती करा आणि एकशे आठ वेळा म्हटल्यानंतर तुमची जी काही विश आहे ते तुम्ही मागा, हृदयातून रिक्वेस्ट करा आणि जसं बाकी गॉडला मागता तसंच हे हे सीतामाला सुद्धा मागा आणि तुमची विश जे काही आहे ती फुल फि म्हणजे पूर्ण करा, फुलफिल करा. सिया राम नावाचा जापसुद्धा तुम्ही करू शकता आणि दिवसभर सियाराम सियाराम असं जाप करत राहिले मनातल्या मनामध्ये तर तुम्हाला दिवसभरामध्ये इतकं पॉझिटिव्ह वाटणार की रात्र जेव्हा रात दिवसभर केल्यानंतर रात्रीला तुमचे सर्व पॉझिटिव्हिटी तुमच्या शरीरामध्ये येईल आणि तुमचे चक्र जागृत होण्यात मदत होणार आणि तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्हिटीमध्ये आल्यामुळे अलाइनमेंटमध्ये येणार. अलाइनमेंटमध्ये आले की तुम्ही हॅपीनेसमध्ये येणार, आनंदामध्ये येणार आणि तुमची सुप्रीम पॉवर्स इच्छा पूर्ण करणार. तर तुम्ही ह्यासुद्धा आणि तुमचे चक्रसुद्धा बॅलन्स व्हायला मदत होते. तर ह्या प्रकारे तुम्ही हे बारा नावाचं जाप करा किंवा सीता गायत्री मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. हे रिच्युअल तुम्ही उद्या सोळा मेला करायचं आहे आणि त्याच दिवशी आपल्याला हे सर्व रिच्युअल फॉलो करायचे आहेत. ओके, हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.